येत्या धनत्रयोदशीला प्रदोष काळामध्ये प्रत्येक कुटुंबाने अशी धनत्रयोदशीची पूजा आवर्जून करा. धनत्रयोदशीची पूजा करणाऱ्या कुटुंबाला धनधान्य, सुखसमृद्धी तसेच उत्तम आरोग्याची प्राप्ती होते. कारण धनत्रयोदशीला भगवान श्रीहरी विष्णूंचेच 13वे अवतार असलेले भगवान धन्वंतरी अमृत कलश घेऊन समुद्र मंथनातून प्रकट झाले होते अशी धार्मिक आख्यायिका आहे. म्हणून त्यांना देवांचे वैद्य तसेच आरोग्य आणि आयुर्विज्ञानाची देवता मानले जाते. या दिवशी गणपतीसह देवी लक्ष्मी आणि यक्षराज कुबेर यांची पूजा केली जाते, ज्यामुळे घरामध्ये धनसमृद्धी येते. त्याचबरोबर घराच्या बाहेर यमदीपक लावल्याने अकाल मृत्यूचा धोका टळतो आणि दीर्घायुष्य प्राप्त होते असे मानले जाते. यंदा म्हणजेच 2025 या वर्षामध्ये शनिवार दिनांक 18 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी 7:16 ते रात्री 8:20 प्रदोष काळ आहे. या वेळेमध्ये आपल्याला गणपती बाप्पा, त्याचबरोबर धन्वंतरी, देवी लक्ष्मी आणि कुबेर यांची पूजा करायची आहे. आणि पूजा झाल्यावर आपल्याला आपल्या घरी म्हणजे घराच्या अंगणामध्ये म्हणा किंवा घराच्या कोणत्याही एका कोपऱ्यात म्हणा, दक्षिण दिशेला तोंड करून यमदीपक सुद्धा लावायचा आहे. तर नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय दिल्लीकर मराठी. दिवाळीचा दुसरा दिवस म्हणजे धनत्रयोदशी, जो दरवर्षी अश्विन कृष्ण त्रयोदशीला येतो, म्हणूनच या दिवसाला धनत्रयोदशी असं म्हटलं जातं. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला धनत्रयोदशीची अतिशय साधी सोपी पण विधिवत पूजा, पूजा करताना कोणते मंत्र म्हणायचे, त्याचबरोबर यमदीपक कधी आणि कुठे लावायचा, पूजा कधी उचलायची, ज्याला आपण उत्तर पूजा असं म्हणतो, तर उत्तर पूजा कशा प्रकारे केली जाते तेही दाखवणार आहे. तेव्हा तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. आपल्या चॅनेलवर तुम्ही नवीन असाल तर दिल्लीकर मराठीला सबस्क्राईब अवश्य करा. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा ओम नमो भगवते वासुदेवाय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. बघा मंडळी, पूजा करताना पूजा करणाऱ्याचं तोंड एकतर पूर्वेला किंवा पश्चिमेला आलं पाहिजे किंवा देवांचं तोंड तरी एकतर पूर्वेला किंवा पश्चिमेला आलं पाहिजे. या पद्धतीने आपल्याला पूजेतला पाट किंवा चौरंग मांडून घ्यायचा असतो. मी पूर्व दिशेला म्हणजेच पूर्व भिंतीला एक चौरंग ठेवला आणि त्याच्यावर एक लाल रंगाचं आसन अंथरून घेतलेलं आहे. पूजा साहित्य दाखवते. हळदी कुंकवाचा करंडा, ज्यामध्ये हळद, कुंकू, अक्षता आणि चंदनाचा गंध असला पाहिजे. एका वाटीत तांदूळ घेतलेले आहेत. रांगोळी, देवपूजेतला दिवा, 2 तांब्यांमध्ये पाणी, नारळ, विड्याची पानं. तुम्हाला माहितीच असेल की दिवाळीमध्ये असे सुघट आपल्याला मिळतात. त्याच्यामध्ये काय काय साहित्य मी भरलेलं आहे तुम्हाला दिसत असेलच, पण मग आता पूजा साहित्य आपण पाहतोय त्यामुळे थोडीशी घाई होते. पुढे जाऊन सविस्तरपणे तुम्हाला ते नक्कीच दिसणार आहे.
आपल्या देवघरातल्या श्री गणपती, बाळकृष्ण आणि माता लक्ष्मी यांच्या मूर्ती आणि असेल तर श्रीयंत्र तुम्ही घेऊ शकता, तुमच्याकडे नसेल तर नाही घेतलं तरीही चालेल. काही पैसे, आपल्याकडे असणारे दागिने किंवा चांदीची पितळेची भांडी तुमच्याकडे असतील तर तीही या दिवशी पूजण्याची पद्धत आहे. त्याचबरोबर आपल्याला कापूर लागणार आहे आणि अशा पद्धतीचा एक फोटो तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी, म्हणजे अद्याप तुमच्याकडे असा फोटो नसेल की ज्याच्यामध्ये श्री गणपती, माता लक्ष्मी, कुबेर आणि सरस्वती जी आहेत, तर मग हा फोटो तुम्हाला धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी करता येईल. देवपूजेतलं ताम्हण, त्याचबरोबर या दिवशी पिवळ्या रंगाच्या फळांना, फुलांना मान आहे किंवा पांढऱ्या आणि पिवळ्या रंगाची मिठाई देखील या पूजेमध्ये नैवेद्य म्हणून ठेवण्याची पद्धत आहे. यापैकी काहीतरी एक तुम्हाला घ्यायचं आहे, म्हणजे पिवळ्या रंगाची फळं आणि पिवळ्या रंगाची फुलं एवढं घेतलं तरी सुद्धा पुरेसं झालं. बऱ्याच वेळा आपण आजारी पडतो तर आपल्याला आजीबाईच्या बटव्यातल्या अनेक गोष्टी कामात येतात, ज्याचा आपण प्रथमोपचार म्हणून वापर करतो. जसं की काही मसाल्याचे पदार्थ असतात किंवा घरगुतीच काही वस्तू आपण औषधी जिन्नस म्हणून वापरतो, तर त्यांचीही पूजा या दिवशी आपल्याला करायची आहे. एक कणकेचा दिवा आपल्याला यमदीप म्हणून लावायचा आहे आणि बाकी 12 पणत्या आपण या दिवशी प्रज्वलित करणार आहोत, ज्याच्यामध्ये मी तेल आणि वात घालून घेतलेला आहे. आता बाकी साहित्य पुढे तुम्हाला पूजा करताना दिसेलच. इथे मी सर्वात पहिल्यांदा एक तेलाचा दुहेरी वातीचा दिवा लावून घेतला, त्याच्या खाली अक्षता ठेवल्या. आता या दिव्याची आपण पूजा करून घेऊया. दिव्याला आपल्याला हळदी कुंकू यांचा गंध लावायचा आहे, फूल अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला म्हणायचं आहे, शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. अशा पद्धतीने दिव्याची पूजा झाल्यानंतर आपण पुढच्या पूजा मांडणीला सुरुवात करूया. लक्षात घ्या, आपण पहिल्यांदा फक्त पूजा मांडणी करून घेतोय, त्यानंतर म्हणजे संपूर्ण पूजा मांडून झाल्यानंतर आपण नियमानुसार प्रत्येक देवी देवतेची विधिवतपणे पूजा करणार आहोत. तर पहिल्यांदा आपल्याला कलश भरून घ्यायचा आहे. मंगल कलश तुम्ही धन्वंतरी देवांच्या हातात बघितलेला असेलच, तर मग त्याचंच प्रतीक म्हणून आपण इथे एक तांब्याचा तांब्या घेतलेला आहे. तांब्याची जी बाजू आपल्याला समोर दिसणार आहे तर तिथे आपल्याला कुंकवाच्या गंधाच्या मदतीने स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. स्वस्तिक परिपूर्ण काढायचं, ज्याच्यामध्ये आपल्याला 4 गंधाचे टिपके, त्याचबरोबर कडेने रिद्धी सिद्धीच्या रेषा देऊन घ्यायच्या आहेत आणि मागची जी बाजू येणार आहे तिथे आपल्याला अशा पद्धतीने हळदी कुंकवाचा गंध लावून घ्यायचा आहे किंवा तुम्ही सरळ हळदी कुंकवाची बोटं ओढून घेतली तरी चालेल, ज्याला आपण नाम म्हणतो. आता या तांब्यामध्ये आपल्याला स्वच्छ पाणी ओतायचं आहे.
पाणी ओतल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला काही द्रव्य टाकायचे आहेत. तर कलशामध्ये ज्या वस्तू टाकल्या जातात त्यांना द्रव्य असं म्हटलं जातं. तर त्यामध्ये एक नाणं, त्याचबरोबर सुपारी, हळदी कुंकू, अक्षता आणि एक फूल आपल्याला टाकावं लागतं. या सगळ्या गोष्टी टाकून झाल्या की त्याच्यामध्ये आपल्याला एकतर 5 नागवेलीची म्हणजे खाऊची पानं, ज्याला आपण विड्याची पानं म्हणतो, तर ती लावता येतील किंवा आपण 5 आंब्याची पानं लावून घेतली तरी सुद्धा चालणार आहे. इथे मी 5 विड्याची पानं लावून घेतलेली आहे. आता आपल्याला या कलशावर नारळ ठेवायचा आहे. तर नारळाच्या सर्व शेंड्या असल्या पाहिजे अशाच पद्धतीचा नारळ घ्यायचा. नारळाची शेंडी म्हणजे नारळाचा जो देठाचा भाग असतो तो आपल्याला वरती करायचा असतो. नारळ जेव्हा झाडाला लटकलेलं असतं तर त्याच्यावर अजून एक जाड आवरण असतं, तर त्यामुळे आपल्याला नारळाची शेंडी कोणती आहे ते बऱ्याच वेळा कळत नाही. पण नारळ ज्या बाजूने म्हणजे नारळाचा देठ ज्या बाजूला असतो ना तीच नारळाची शेंडी असते आणि जो एकदम कडक भाग असतो तो आपल्याला कलशामध्ये म्हणजे तो पाण्यात आला पाहिजे अशा पद्धतीने कलशावर ठेवायचा असतो. आता आपण कलश मांडून घेऊया. आपल्या डाव्या हाताला म्हणजे देवांची ती उजवी बाजू येईल अशा पद्धतीने कलशाची मांडणी करायची. त्याच्यासाठी मूठभर तांदूळ चौरंगावर ठेवायचे, ते व्यवस्थितपणे पसरून घ्यायचे म्हणजे कलश हलणार नाही. त्याच्यानंतर आपल्याला हा मंगल कलश व्यवस्थितपणे मांडून घ्यायचा आहे. त्यानंतर आता आपण पूजेसाठी संकल्प घेऊया. पूजा सणावारांची असो किंवा व्रतवैकल्यांची, त्यामध्ये संकल्प करणं हे फार आवश्यक आहे. संकल्प करताना आपण ती पूजा कशासाठी करतोय, ती करण्यामागचा उद्देश काय, त्याचबरोबर ती पूजा निर्विघ्नपणे पार पडावी यासाठी देवाकडे प्रार्थना करत असतो. त्यामुळे संकल्प अवश्य करा. आपल्याला काय करायचं आहे, आपल्या उजव्या हातावर डाव्या हाताने पाणी घ्यायचं आहे आणि हे पाणी पिताना पहिल्यांदा मंत्र म्हणायचा ओम केशवाय नमः. त्याच्यानंतर दुसऱ्यांदा पाणी घ्यायचं, तेही प्राशन करायचं, मंत्र म्हणायचा ओम नारायणाय नमः. तिसऱ्यांदा सुद्धा पळीने उजव्या तळहातावर पाणी घ्यायचं, मंत्र म्हणायचा ओम माधवाय नमः आणि ते पाणी पिऊन घ्यायचं. चौथ्यांदा आपल्या तळहातावर पाणी घ्यायचं आणि ते ताटामध्ये सोडायचं, त्यावेळेस म्हणायचं ओम गोविंदाय नमः. पुन्हा आपला हात व्यवस्थितपणे कापडाने पुसून घ्यायचा आणि आपल्या हातावर पळीभर पाणी घेऊन त्याच्यामध्ये हळदी कुंकू फूल अक्षता हे सगळं ठेवून आपलं नाव, पूजा आपण कोणती करतोय, ती कशासाठी करतोय, पूजा निर्विघ्नपणे पार पडावी यासाठी श्री गणपती, आपल्या कुलदेवता, ग्रामदेवता, वास्तुदेवता या सर्वांकडे प्रार्थना करायची असते. अशा पद्धतीने आचमन आणि संकल्प झाल्यानंतर एक ताम्हण घ्यायचं, त्याच्यामध्ये थोड्याशा अक्षता ठेवायच्या. सर्वात पहिला मान तो गणपती बाप्पांचा.
तर अशा पद्धतीने आपली देवघरातली गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची. ज्यांच्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती नाहीये त्यांनी त्याऐवजी सुपारीलाच गणपती बाप्पा म्हणून पूजलं तरीही चालेल. मग तुम्ही सुपारीला सुद्धा याच पद्धतीने स्नान घालून घेऊ शकता. मंगल कलशाच्या अगदी शेजारीच म्हणजे आपल्या उजव्या हाताला आपल्याला लहान लहान तांदळाच्या 3 राशी ठेवायच्या आहेत. पहिल्या राशीवर आपण गणपती बाप्पांची मांडणी करणार आहोत. इथे तुम्हाला फक्त लक्षात आलं असेल की स्नान घालून व्यवस्थितपणे बाप्पांना आपण कोरडं करून त्या धान्याच्या राशीवर स्थापन केलेलं आहे. यानंतर पुन्हा त्याच ताम्हणामध्ये आपल्याला अक्षता घ्यायच्या आहेत. या चिमूटभर अक्षतांवर आपल्याला आपल्या देवघरातली बाळकृष्णांची मूर्ती ठेवायची आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी प्रदोष काळामध्ये आपल्या देवघरातील बाळकृष्णाची मूर्ती ती बाळकृष्ण म्हणून न घेता किंवा भगवान श्रीहरी विष्णू श्रीकृष्ण म्हणून न घेता आपल्याला भगवान धन्वंतरी ते आहेत, जे भगवान श्रीहरी विष्णूंचेच 13वे अवतार म्हणून ओळखले जातात. तर साक्षात भगवान धन्वंतरी ते छोटे बाळकृष्ण आहेत, म्हणून आपण त्यांना स्नान घालून पूजायचं असतं. बऱ्याच वेळा आपल्याकडे भगवान धन्वंतरींचा फोटो नसतो किंवा मूर्ती नसते, तर आपण अशा पद्धतीने आपल्या देवघरातले बाळकृष्ण त्या दिवशी धन्वंतरी म्हणून पूजायचे असतात. त्यांचंही स्नान झालं. आता आपल्याला धनाची देवी लक्ष्मी हिला देखील स्नान घालून घ्यायचं आहे. प्रत्येक देवी देवतेला स्नान घालताना आपण अगदी साधा सोपा मंत्र म्हणायचा, पंचामृतम स्नानम समर्पयामी, सुधामूर्तम स्नानम समर्पयामी. किंवा तुम्ही ज्या देवी देवतेला स्नान घालताय त्यांचं नाम त्यावेळेस मनातल्या मनात घेतलं तरीही चालेल. आता आमच्याकडे अशा पद्धतीचं तांब्याचं श्रीयंत्र आहे. तुमच्याकडे पितळेचं असं पायऱ्या पायऱ्यांसारखं दिसणारं सुद्धा असू शकतं. जर असेल तर त्यालाही स्नान घालून घ्यायचं आणि माता लक्ष्मीला देखील स्नान घालून घ्यायचं. हे जे श्रीयंत्र असतं ना, तर ते भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांचं आसन मानलं जातं आणि याला सुद्धा देवपूजेमध्ये अतिशय मानाचं स्थान आहे. म्हणून आपण त्यांची ही पूजा या धनत्रयोदशीच्या किंवा दिवाळीच्या लक्ष्मी पूजनाला आवर्जून करत असतो. आता तिसरी जी तांदळाची छोटीशी रास आहे तिथे मी हे श्रीयंत्र ठेवलं आणि त्याच्यावर माता लक्ष्मीची मूर्ती आपण ठेवणार आहोत. बाळकृष्णाची मूर्ती आपण त्याच्यावर का ठेवली नाही, कारण आज आपण त्यांना एक धनत्रयोदशीचे धन्वंतरी देव म्हणून पूजत आहोत, म्हणून फक्त माता लक्ष्मीला आपण या श्रीयंत्रावर ठेवलेला आहे. आता हा जो फोटो आहे त्याच्यामध्ये श्री गणपती बाप्पा आहेत, माता लक्ष्मी आहे, कुबेर देवता आहेत, त्याचबरोबर सरस्वती देवीचा देखील फोटो आहे. तसं सरस्वतीचं पूजन काही या दिवशी केलं जात नाही, पण फोटो मिळाला तो याच पद्धतीने, त्यामुळे आम्ही तसाच घेतला. आता त्याच्यावर आपण फुलांनी पाणी शिंपडायचं आणि स्वच्छ कापडाने हा फोटो देखील आपल्याला पुसून घ्यायचा आहे, कारण फोटोला तर काही स्नान घालता येत नाही, त्यामुळे फूल आपण पाण्यामध्ये बुडवायचं आणि त्याद्वारे जे उडणारं पाणी आहे ते फोटोवर पडतं आणि मग तेवढ्याच पाण्यामध्ये आपल्याला कापडाने तो फोटो पुसून घ्यायचा असतो. आता गणपती बाप्पांना हळदी कुंकवाचा चंदनाचा गंध लावला तरीही चालतो. धन्वंतरी देवाला आपण गुलाल लावू शकतो किंवा मग चंदनाचा गंध लावायचा आहे आणि आपल्याला देवी लक्ष्मीला हळदी कुंकवाचा गंध लावून घ्यायचा आहे. इथे आपण फोटोला सुद्धा नियमानुसार जे जे गंध त्या त्या देवी देवतेला लावणं आवश्यक आहे त्यानुसार लावून घेऊया. कुबेर देवतेला देखील आपण चंदनाचा गंध लावून घ्यायचा आहे. आता ही जी माळा आहे तर मोत्याची माळा आहे, ती बाळकृष्णाच्या मूर्तीला आम्ही घेतलेली होती, तीही घालून घेतली. तुम्ही सुद्धा अशा लहान लहान माळा देवी देवतांच्या मूर्तीला घेतलेल्या असतील तर नक्कीच त्या घालू शकता किंवा मग फुलं तर आपण वाहतोच. आपल्याला धनत्रयोदशीच्या दिवशी पिवळ्या रंगाच्या फळाफुलांना मान द्यायचा असतो किंवा पिवळ्या रंगाचं एक आगळं वेगळं महत्त्व आहे. तर झेंडूच्या फुलांची माळ फोटोला घातली, लहान लहान फोटोंना काही माळ घालता येत नाही फुलांची तयार करून, तर मग फुलंच वाहून घेतली. गणपती बाप्पांना फूल वाहिलं आणि धन्वंतरी देवांना पिवळ्या रंगाचं फूल, त्याच्याबरोबर तुळशीपत्र वाहिलं, देवी लक्ष्मीला गुलाबाचं फूल, शेवंतीचं फूल वाहिलं. आणि जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं, धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्याला 2 विड्याची पानं ही जास्तीची घ्यायची असतात. त्यातल्या एका पानावर आपल्याला हळद पसरून ठेवायची असते आणि एका पानावर कुंकू आणि त्याच्यावर आपल्याला शुभ लाभ कोरायचं असतं. पण आता इथे काही तसं करणं शक्य झालं नाही, तुम्हालाही तसं शक्य झालं नाहीच, तर तुम्ही फक्त एक सौभाग्याचं प्रतीक म्हणून या विड्याच्या पानांवर थोडं थोडं हळदी कुंकू अशा पद्धतीने पसरवून ठेवायचं आहे. त्याच्यानंतर कलश मांडून घेतले, त्याच्यामध्ये काय काय आहे तेही सांगतेच. त्यापूर्वी इथे तुम्ही पाहू शकता विड्याचं पान देखील औषधी आहे. तर 3 विड्याची पानं मी ठेवली, तुम्ही अगदी 1 किंवा 2 ठेवली तरीही चालेल. आणि त्याच्यावर ज्या काही औषधी जिन्नसा आपल्याकडे असतात, जसं की तुळशीचं पान, कडुनिंबाची पानं, मसाल्याचे पदार्थ, त्याच्यामध्ये दालचिनी येते, हळकुंड येतं, लवंग येतात, सुंठ येतं, वेलदोडे येतात, तर जेही असेल याच्या व्यतिरिक्त अजून सुद्धा बऱ्याच औषधी गोष्टी आपल्याकडे असतात, तर त्या जेवढ्या आपल्याला याच्यावर मांडता येतील तेवढ्या मांडायच्या. गणपती बाप्पांसाठी आपल्याला हरभऱ्याची डाळ, गूळ आणि खोबरं हा नैवेद्य या दिवशी ठेवायचा असतो. याच्यामध्ये सुद्धा आपण पिवळ्या रंगाचं म्हणून गूळ आणि डाळीचा समावेश केलेला आहे. पैसे, दागिने देखील मांडून घेतलेले आहे. दिवाळीमध्ये आयुर्वेदिक सुगंधी उटण्याने स्नान करण्याला महत्त्व आहे, त्यामुळे तुम्ही उटणं देखील या पूजेमध्ये ठेवून त्याची पूजा करू शकता. कलशाला हळदी कुंकू, फूल अक्षता वाहायच्या आणि धूपदीपांनी ओवाळून एका हाताने घंटी वाजवत ओम कलशदेवताभ्यो नमः म्हणत पूजा करून घ्यायची. यानंतर वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा असं म्हणून गणपती बाप्पांना देखील धूपदीपांनी ओवाळून घ्यायचं.
त्यानंतर आपल्याला धन्वंतरी देवांची पूजा करायची आहे. त्यांना देखील धूपदीपांनी ओवाळायचं आणि मंत्र म्हणायचा, ओम धन्वंतराय नमः. त्याच्यानंतर आपल्या उत्तम आरोग्यासाठी प्रार्थना देखील आपण त्यांच्याकडे मनातल्या मनात करू शकतो किंवा त्यासाठी सुद्धा असा मंत्र दिलेला आहे, ओम नमो भगवते महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वंतराये अमृतकलशहस्ताय सर्व भय विनाशाय सर्व रोग निवारणाय त्रिलोकपथाय त्रिलोकनाथाय श्री महाविष्णू स्वरूप धन्वंतरी स्वरूप श्री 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 औषधचक्र नारायणाय नमः. तर हा मंत्र मोठा असल्यामुळे मी तुम्हाला तो स्क्रीनवर लिहून देते किंवा पहिल्या कमेंटमध्ये पिन करून देते, तुम्ही तो लिहून घेऊ शकता. त्याच्यानंतर म्हणायचं, सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. या देवी सर्वभूतेषु श्री लक्ष्मी रूपेण संस्थिता नमस्तस्ये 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 नमो नमः. आणि आपल्याला कुबेर देवतांची पूजा करताना त्यांचा सुद्धा एक मंत्र म्हणायचा असतो, ओम यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्य समृद्धिम मे देही दापय स्वाहा. तर सगळे मंत्र मी तुम्हाला लिहून देते जेणेकरून तुम्हाला ते व्यवस्थितपणे योग्य उच्चारासह म्हणता येतील. सर्व देवी देवतांची पूजा झाली की लगेचच आपण आपल्याकडे असणाऱ्या धनाची, ज्याची मांडणी आपण पूजेत केलेली आहे, जसं की दागदागिने असतील, तांब्या पितळेची भांडी, चांदीची भांडी किंवा सोन्याचं काही असेल तर ते, त्याचबरोबर आपल्याकडे जे पैसे असतात तर त्या सर्वांची हळदी कुंकू फूल अक्षता वाहून पूजा करायची. आणि पूजा मांडणीच्या समोरच पाण्याने एक चौकोनी मंडल काढायचं, एक तांब्याचा तांब्या स्वच्छ पाण्याने भरून ठेवायचा आणि त्याच्यामध्ये पिवळ्या फळांचा किंवा पांढऱ्या मिठाईचा नाहीतर पिवळ्या रंगाच्या मिठाईचा नैवेद्य दाखवायचा. मी ऋतुमानानुसार मला सफरचंद मिळालं तर ते फळ आणि पिवळ्या रंगाची केळी मिळाली तर त्याचा नैवेद्य दाखवलेला आहे. आणि नैवेद्याभोवती देखील पाणी फिरवून घ्यायचं, नमस्कार करायचा आणि देवाकडे प्रार्थना करायची की आमचा हा साधा भोळा नैवेद्य तुम्ही स्वीकार करावा. यमदीपदान कसं करायचं याचा सविस्तर व्हिडिओ आपल्या दिल्लीकर मराठी चॅनेलवर उपलब्ध आहे. तर यामध्ये एकतर 13 कणकेचे दिवे बनवले जातात किंवा एक दिवा बनवून त्याच्या दोन्ही कडेने एक एक पिठाचा बळी ठेवला तरीही चालतं. मी एकच यमाचा दिवा इथे बनवलेला आहे. आपल्या गव्हाच्या कणकेमध्ये मीठ न टाकता फक्त हळद टाकायची आणि पोळ्यांना आपण जसं पीठ मळून घेतो तसंच मळून घ्यायचं. या दिव्यामध्ये तेल, मग आपण ते मोहरीचं वापरलं किंवा आपलं साधं जे गोडे तेल असतं ते वापरलं तरीही चालतं. गोडे तेल वापरलं तर तुम्हाला याच्यामध्ये मोहरी देखील टाकता येईल. तर मग तेल टाकायचं, एकेरी वात त्या तेलामध्ये ठेवून आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि याच्या साईडने आपण जे पिठाचे मुटके ठेवलेले आहेत तर त्यांना बळी म्हटलं जातं. तर या सर्वांना फुलं वाहायची, हळदी कुंकवाचा किंवा कुंकवाचा गंध लावायचा, त्याच्यानंतर बत्तासे लाह्या देखील त्यांना अर्पण करायच्या आणि हा दिवा आपल्याला दक्षिण दिशेला तोंड करून लावायचा आहे. त्यावेळेस आपण यमाकडे प्रार्थना करायची आहे की हे यमराजा, माझ्या सर्व कुटुंबियांना उत्तम आरोग्य दे, अकाल मृत्यूचं भय माझ्या संपूर्ण कुटुंबावरून टळू दे.
आणि हा दिवा म्हणजे या दिव्याची वात दक्षिण दिशेला आली पाहिजे अशा पद्धतीने तो दिवा बाहेर ठेवून द्यायचा. बाहेर ठेवणं शक्य नसेल तर घराच्या एका कोपऱ्यामध्ये दक्षिण दिशेला वात येईल अशा पद्धतीने तुम्ही तो ठेवा. आणि बाकी ज्या 12 पंत्या आहेत मग त्याच्यामध्ये सुद्धा मी वाती घालून घेतलेल्या आहेत, तेल घातलेलं आहे आणि या सर्व दिव्यांनी आपल्याला संपूर्ण पूजा मांडणीला ओवाळून घ्यायचा आहे. आपण धन्वंतरी देवाकडे सुद्धा उत्तम आरोग्याची कामना आपल्या सर्वांसाठी करायची आहे. देवी लक्ष्मीकडे आपण तसेच कुबेर देवता ज्यांना यक्षराज कुबेर म्हटलं जातं त्यांच्याकडे धनधान्य सुख समृद्धीसाठी प्रार्थना करायची आणि गणपती बाप्पांकडे आपल्याला चांगली बुद्धी मिळावी यासाठी प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने जरी आपल्याला मंत्र म्हणता आले नाही तरी पण आपल्या मुखाने आपल्याला हे तर सगळं साध्या सोप्या पद्धतीने एक साध्या भाषेत म्हणता तर येईल. नेमकं काय म्हणायचं आहे ते मी तुम्हाला मराठी भाषेतून सुद्धा सांगितलेलं आहे आणि मंत्रांच्या माध्यमातून सुद्धा सांगितलेलं आहे. आता इथे मी बाहेर दक्षिण दिशेला तोंड करून हा यमाचा दिवा ठेवत आहे. याला यमदीप म्हटलं जातं. त्याच्या खाली थोडेसे तांदूळ ठेवलेले आहेत. त्याच्यानंतर यमाचा दिवा ठेवला, कडे 2 बळी ठेवले, त्यांची जी काही आपण फुलं वाहिलेली होती ती देखील ठेवली. लाह्या बत्तासे यांना लक्ष्मी पूजनामध्ये मान असतो. त्याचबरोबर धनत्रयोदशीच्या दिवशी देखील या यमदीपाला हे सगळं वाहिलं जातं. तर सगळं आपण अर्पण करून दिलं. दिवा जोपर्यंत शांत होत नाही तोपर्यंत प्रज्वलित म्हणजे चालूच असतो तो. आणि एकदा की शांत झाला की बाहेर असणारे कुत्रे असतील किंवा मुंग्या असतील किंवा आपल्याकडे पक्षी येतात ते बरोबर खाऊन घेतात. दुसऱ्या दिवशी आपल्याला कळेलच, खाल्लेलं असेल तर ठीक, नाही तर आपण तो दिवा कचऱ्यामध्ये वगैरे टाकून देऊ शकतो. आणि तुम्ही पाहू शकता मी छानपैकी महालक्ष्मीची जी पावलं असतात ती काढून घेतलेली आहे. लक्ष्मीचं आगमन या दिवशी आपल्या घरी व्हावं आणि ती स्थायी स्वरूपामध्ये अखंडपणे तिच्या पतीसह आपल्या घरामध्ये वास करत राहावी, नांदत राहावी म्हणून शुभचिन्हांच्या रूपात रांगोळी काढली. आणि घरामध्ये तुम्हाला आल्यावर दिसत असेल की किती प्रसन्न वाटतंय. आता आपण कलशात काय काय ठेवलेलं आहे ते पाहूया. अख्खे धने, त्याचबरोबर आपल्याला जे धान्य असतं आपल्याकडे, मूग म्हणा, गहू म्हणा, ज्वारी, बाजरी, तर जे जे आपल्याला ठेवता येईल ते ठेवायचं. एका सुघटामध्ये आपण जाड किंवा बारीक मीठ ठेवू शकतो आणि एका सुघटामध्ये आपल्याला लाह्या बत्तासे भरून ठेवायचे असतात. तर हेच पुन्हा आपण लक्ष्मी पूजनामध्ये असेच सुघट ठेवले तरीही चालतं. आणि जी आपली गरुड घंटी असते ना, तिचीही पूजा करायला अजिबात विसरायचं नाही. तिला देखील आपण चंदनाचा गंध लावायचा आहे. जेव्हा आपली संपूर्ण पूजा करून होते तेव्हा आपण गणपती बाप्पांची, माता लक्ष्मीची आरती करू शकतो. आणि बाकीच्या देवी देवतांची आपल्याला आरती म्हणणं शक्य होत नाही किंवा आपल्याला त्यांच्या आरती माहितीच नाहीये, तर आपण त्यांचे मंत्र तसेही पूजा करताना म्हटलेले असतातच. तर तुम्ही पाहू शकता धनत्रयोदशीची पूजा इथे पार पडलेली आहे. पूजेचे जे काही शुभ मुहूर्त आहेत ते मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीलाच सांगितलेले आहेत.
धनत्रयोदशीच्या दिवशी प्रदोष काळामध्ये ही पूजा आपल्याला करायची आहे. भलेही आपण स्वतः डॉक्टर नाही आहोत किंवा आपल्या घरात सुद्धा कोणी डॉक्टर नाहीये, वैद्य नाहीये, आपल्या घरातलं कुणीही वैद्यकीय क्षेत्रामध्ये नसेल आणि आपण व्यापारी व्यावसायिक सुद्धा नसू, तरी पण एक साधे जीवन जगणारे सामान्य माणसं आपण असलो तरी पण आपल्या घरामध्ये प्रत्येकाला आरोग्य आहे, प्रत्येक जीव आहे म्हणजे त्याला आरोग्य आहे आणि हे आरोग्य नेहमी आरोग्यदायीच राहावं, कोणत्याही प्रकारचा आजार दुखणं आपल्याला जडू नये आणि सर्वांनी कसं आरोग्यम धनसंपदा या पद्धतीने जगत राहावं यासाठी आपल्याला ही पूजा करायची असते. त्याचबरोबर पैसा, सुबत्ता, वैभव, समृद्धी कुणाला नकोय, प्रत्येकालाच ते हवंय. तर याची कामना करण्यासाठी आपल्याला या धन्वंतरी देवांबरोबरच यक्षराज कुबेर, त्याचबरोबर देवी लक्ष्मी यांची देखील पूजा करायची असते. आता दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला उत्तर पूजा करायची आहे. तर 19 तारखेला रविवारी 19 ऑक्टोबर 2025 वार रविवार या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान वगैरे करून घ्यायचं. सूर्योदयाच्या वेळेला आपण उत्तर पूजा करायची. सर्वात प्रथम दिवा लावून घ्यायचा आणि आपण जो मंगल कलश स्थापन केलेला असतो त्याला हळदी कुंकू, फुलं आणि अक्षता वाहायच्या. आता पूजा विसर्जित करायची म्हणजे सर्व देवी देवतांना हळदी कुंकू वगैरे जो काही गंध असतो तो लावून घ्यायचा आणि त्यांच्यावर थोड्या थोड्या अक्षता टाकायच्या. सुरुवात नंतर काय करायची, हे सगळं पूजा वगैरे करून झाल्यावर म्हणजे उत्तर पूजेतलं अक्षता वगैरे वाहून झालं की आपण पूजेतली जी काही फुलं असतात, माळा असतात, त्या सुकून गेलेल्या असतात, त्या सगळ्या एका भांड्यात काढून घ्यायच्या. त्याच्यानंतर आपले पैसे, दागिने ते सगळं काही आपल्याला व्यवस्थित सांभाळून घ्यायचं आहे. आणि हे जे सुघट असतात ना, तर यातलं सगळं तुम्हाला काढून घ्यायचं असेल तर काढून घ्या, नाहीतर हेच सुघट तुम्ही तसेच एका ताटात ठेवून झाकून ठेवा. आणि लक्ष्मीपूजन आपल्याकडे लगेचच असतं, तर मग लक्ष्मीपूजनामध्ये आपण हेच सुघट पुन्हा ठेवू शकतो. जे आपण हळदी कुंकवाचे पानं ठेवलेले होते तर तेही काढून घ्यायचे. औषधी जिन्नसा सुद्धा आपण डब्यामध्ये भरून घेऊ शकतो. आता तुळशीचं पान सुकून गेलेलं असतं, पण मग त्याचा वापर तुम्हाला खाण्यासाठी वगैरे करायचा असेल लगेचच तर तुम्ही तो करून घ्या. ही जी विड्याची पानं असतात ना, तर ही आपण अशी बारीक तुकडे करून किंवा आहे तशीच स्वच्छ धुवून पाण्यामध्ये उकळून घेतली आणि ते पाणी पिलं तर आपल्याला जे काही हिवाळ्यामध्ये किंवा ऋतू बदलल्यावर कफ वगैरे होतं, सर्दी पडसं, खोकला, तर त्याच्यावर खूप रामबाण असतात ही विड्याची पानं. तर तुम्ही डायरेक्ट ती विसर्जित करून टाकण्यापेक्षा त्या पानांचा असाही वापर करू शकतात. आणि हे जे धन असतात ना, धने, गूळ यांचा प्रसाद आपल्याला धनत्रयोदशीची पूजा झाल्यावर सगळ्यांनी वाटून थोडा थोडा खायचा असतो. आणि असं म्हटलं जातं की पूजेतला हा धने गुळाचा प्रसाद खाल्ल्यामुळे आपल्याला पोटाच्या ज्या काही समस्या असतात त्या होत नाही. म्हणजे एक प्रकारे एक औषध म्हणूनच आपण ते खायचं असतं. बरेच जण धने, गुळ आणि कडुनिंबाची पानं जर आपण या पूजेत ठेवलेली असतात असे असतील तर ती एकत्रित करून खाण्याची पद्धत आहे. आणि बाकी जी धनं असतात तर त्यातले काही धनं आपण तिजोरीत ठेवू शकतो आणि काही धनं आपण लक्ष्मीपूजन झाल्यावर आपल्या शेतामध्ये अशी पेरून दिली किंवा आपल्याकडे बाग असेल, कुंडी असेल, त्या मातीमध्ये अशी पेरून दिली तर कोथिंबीर तयार होते आणि ती कोथिंबीर आपण भाज्यांमध्ये वगैरे वापरू शकतो. इतर कुणाला ती द्यायची नसते असं म्हटलं जातं, कारण आपलं जे धन आहे त्याचा आपल्याला वापर झाला पाहिजे या आशेनेच तर आपण हे सगळं काही करतो. तर मग ते करायचं. आणि या ज्या मूर्ती असतात देवी देवतांच्या त्यांना सुद्धा पुन्हा एकदा स्नान घालून घ्यायचं. आपण कसं सकाळी उठल्यानंतर आंघोळ झाल्यावर देवपूजा करतो, तर या सगळ्या मूर्तींना आपण धनत्रयोदशीच्या पूजेत मांडलं होतं, तर मग त्यांना आपण पुन्हा देव्हाऱ्यामध्ये ठेवणार आहोत. तर स्नान घालून व्यवस्थितपणे कोरडं करून त्यांना गंध वगैरे लावून फुल अक्षता वाहून विधिवतपणे पुन्हा देव्हाऱ्यामध्ये स्थापन करून द्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता आपण गणपती बाप्पांची मूर्ती घेतली होती, बाळकृष्णांची मूर्ती घेतली होती, देवी लक्ष्मीची मूर्ती आणि श्रीयंत्र घेतलं होतं. तर त्या सर्वांना आपण एक एक करून स्नान घालून घेतलेलं आहे. आता कापडाने पुसून घेऊया. बाकी साहित्य कशा पद्धतीने विसर्जित केलेलं आहे ते तुम्हाला पुढे जाऊन दिसेलच. मंडळी, या देवांचं इथे स्नान होतंय तोपर्यंत तुम्हाला एक विनंती करते की आपल्या दिल्लीकर मराठी या यूट्यूब वाहिनीवर मी खूप आत्मीयतेने आणि योग्य माहिती घेऊन प्रत्येक सणावाराची पूजा असेल, व्रतवैकल्याची पूजा असेल ती दाखवण्याचा प्रयत्न करते. पण गेल्या काही दिवसांपासून असं होतंय की योग्य पद्धतीने सर्व काही व्हिडिओ म्हणजे जसे मी पहिल्यापासूनच अपलोड करते त्याच पद्धतीने व्हिडिओ आत्ताही माझे सुरू आहेत, पण तुमच्या सर्वांपर्यंत पोहोचत नाहीये असं मला वाटतं. कारण म्हणजे व्हिडिओ पाहणाऱ्यांची संख्या त्यानुसार कमी झालेली आहे असं दिसत आहे. तर मग तुमच्यापर्यंत व्हिडिओचं नोटिफिकेशन यावं यासाठी मला तुम्हाला हे सांगायचं आहे की तुम्ही आपल्या दिल्लीकर मराठी चॅनलच्या समोर सबस्क्राईबचं बटन असेल आणि त्याच्या शेजारी बेलचंही बटन असेल, घंटा, तर ती तुम्ही दाबली तर प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला लगेचच मिळत जातील. तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही किंवा तुम्हाला तो सर्च करण्याची सुद्धा गरज पडणार नाही. आता जे तांदूळ होते पूजेतले ते पक्ष्यांसाठी मी बाहेर टाकलेले आहेत. फुलं जी आहेत ती एका साईडला टाकली म्हणजे कोणी ओलांडणार नाही. त्याचबरोबर तांब्यामध्ये जे पाणी होतं ते तुळशीला न घालता फुलांच्या झाडाला मी टाकलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि कलशामध्ये जे नाणं आणि सुपारी होती तर ते इथे वाळण्यासाठी बाहेर ठेवलेलं आहे. तर अशा पद्धतीने या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दिवाळीचा दुसरा दिवस म्हणजे धनत्रयोदशी, तर धनत्रयोदशीची संपूर्ण पूजा दाखवली. पूजेत कोणकोणत्या देवांची मांडणी करतात ते दाखवलं, मंत्र कोणते म्हणतात तेही सांगितलं.
त्याचबरोबर धनत्रयोदशीचं महत्त्व समजावून सांगितलं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे यमदीपदान असेल आणि दुसऱ्या दिवशीची उत्तर पूजा असेल, या सगळ्या गोष्टींची माहिती दिली. तुम्हाला हा व्हिडिओ, ही माहिती कशी वाटली ते मला कमेंट्स करून नक्की कळवा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आजच आपल्या दिल्लीकर मराठी या यूट्यूब वाहिनीला जरूर सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिला, माहिती ऐकली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. जय माता दी. ओम नमो भगवते वासुदेवाय. तुम्हा सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.